गुड आफ्टरनून सर्वांना. उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस द्वितीय वर्ष सत्र चौथे यामध्ये सेमिनार सादरीकरण यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. माझं नाव आहे
वर घे वर.
स्लाइड मॅडम वरती जाऊ द्या ना, पूर्ण स्लाइड.
वर अजून वर.
माझं नाव आहे मंगेश धर्मराव भोसले, रोल नंबर नऊ. माझा आजचा सादरीकरणाचा विषय आहे समावेशक शाळांची गरज आणि महत्त्व. बघा, आपण ज्या समाजामध्ये वावरतो तो भिन्नतेने भिन्नता असलेला समाज, यामध्ये असंख्य जातीपासून ते भिन्न प्रकारच्या शारीरिक व्यंग असलेले आपल्याला व्यक्ती या समाजामध्ये पाहायला मिळतात. मग अशा या समाजामध्ये वावरत असताना प्रत्येकाला वेगळं शिक्षण, प्रत्येकाचे वेगळे सण उत्सव, प्रत्येकाचा वेगळेपणा हे जोपासत असताना प्रत्येकाची भिन्नता निर्माण होते आणि ते होऊ नये म्हणून आपल्याला काय गरजेचं आहे तर समावेशन गरजेचं आहे, समावेशता गरजेची आहे. आणि त्यासाठी बघा आपल्याला समावेशन शिक्षण घेणं गरजेचं आहे. तर समावेशन शिक्षणाची पार्श्वभूमी मॅडमने सांगितली, त्यानंतरचा माझा घटक आहे गरज आणि हे. आता यामध्ये प्रामुख्याने आपण पाहायला गेलं तर सर्व स्तरातले विद्यार्थी आपण घेऊ, म्हणजे अपंग असतील, म्हणजे प्रत्येक स्तरातले जे शारीरिक असतील, अपंगदृष्टी असतील, त्याचबरोबर आपल्यासारखे सर्वसाधारण विद्यार्थी असतील, ह्या सर्वांना एकत्रित घेऊन जे शिक्षण दिलं जाणार आहे त्या शिक्षणामध्ये समावेशित शिक्षण येतं. त्यामध्ये बघा आपण समावेशित शाळा हा घटक पाहत असताना त्याची व्याख्या समजून घेऊया थोडीशी. आता ही व्याख्या सांगत असताना प्रत्येकाचं मत वेगळं येऊ शकतं. तत्वज्ञानाचं तत्वज्ञान आहे त्यांचं मत वेगळं आहे, शास्त्रज्ञाचं मत वेगळं आहे, माझं मत वेगळं येऊ शकतं, व्याख्या प्रत्येकाची वेगळी येऊ शकते, पण त्यातून निघणारा जो भाव आहे तो एक असू शकतो. यामध्ये बघा आपल्याला सांगायचं आहे समावेशक शाळा म्हणजे जिथे सर्व प्रकारचे विद्यार्थी, मग ते कोणत्याही पार्श्वभूमीचे असू दे, त्यांना समान संधी तिथं मिळाली पाहिजे. ते अशा शाळांमध्ये अपंग असतील, अल्पसंख्याक असतील किंवा कोणत्याही कारणाने ते वेगळे मानले जाणारे विद्यार्थी असोत, मग त्यामध्ये असंख्य प्रकार मॅडमने आता आपल्याला सांगितलं, मग ते कर्णबधीर असतील, मुखबधीर असतील, त्याचं प्रमाण आहे, त्या प्रमाणामध्ये त्यांना जी शिक्षणामध्ये समान संधी दिली जाणार आहे अशा शाळा असणार आहेत, त्या शाळांना आपल्याला शिकायचे आहे की समावेशित शाळा. आणि या समावेशित शाळेमध्ये बघा जो अभ्यासक्रम असणार आहे सगळ्यात महत्त्वाचा, आपल्याला समावेशित शाळेत शिकत असताना भिन्न प्रकारचे विद्यार्थी, त्यामध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्यांना आनंद देण्याबरोबर मुलांना त्या शिक्षणाकडे आकर्षित करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं तो अभ्यासक्रम मुलांना काय झाला पाहिजे, उपयोगी पडला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. ते शिक्षण मुलांना उपयोगी पडलं पाहिजे आणि असं उपयोगी शिक्षण निर्माण करण्यासाठी ह्या समावेशक शाळांची निर्मिती झाली. यामध्ये आपल्याला पिक्चरमध्ये दिसते की एक क्लासरूम आहे आणि भिन्न प्रकारचे विद्यार्थी जे एका शाळेमध्ये एका छताखाली शिकताना आपल्याला दिसत आहेत. मग इथं आपल्याला चित्रामध्ये दिसतंय की जे अपंग आहेत, दुसरे आपल्याला कुबड्यावरती चालणारे आहेत आणि सर्वसाधारण असे भिन्न अगदी चष्मा घाललेले नेत्रमध्ये, त्यामध्ये सर्व प्रकारचे विद्यार्थी यामध्ये काय करू शकतात, येऊ शकतात. आता बघा, विषय माझा की गरज आणि महत्त्व तुम्हाला सांगायचं. आता हा विषय इतका सखोल आहे की दहा पंधरा वीस मिनिटांमध्ये संपणार नाही. या विषयासाठी याची व्याप्ती खूप मोठी आहे. याच्यावरती अजूनही तज्ज्ञांची मतं यामध्ये विचारात घेऊन याच्यावरचा अभ्यासक्रम, याच्यावरची रचना, याचा संकल्पना पुढे विस्तीर्णपणे चालेल. यामध्ये जे काही मला वाटले आणि जे काही मी अभ्यासली की काय गरज आहे आणि काय महत्व आहे ते आपण या ठिकाणी अगदी थोडक्यामध्ये काय करणार आहे, अभ्यासणार आहे. बघा, पहिला घटक आहे, पहिली गरज आहे, पहिलं महत्व आहे की यामध्ये समान संधी मिळते. कोणाला? आपल्याला. आता एक पिक्चर पाहूया, लिहिलेलं नंतर बघूया. बघा, एक पिक्चर आहे की त्यामध्ये असं दिसतंय की साधारण थोडंसं वरती पिक्चर, थोडंसं वरती घ्यायचं, हा वजन काट्याने अगदी समान आहे. मग ते कोणी असो, स्त्री असो, पुरुष असो, मुल असो, मुलगी असो, कुठल्या जातीचा असो, कुठल्या वर्णाचा असो, काही असो, सर्वसमावेशक. म्हणजे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय मिळतं विद्यार्थ्याला, तर समान संधी मिळते शिक्षण घेण्याची. जी आपल्यासारख्या सर्वसाधारण विद्यार्थ्याला जे शिक्षण मिळतं त्याच प्रतीचं, त्याच क्वालिटीचं आणि तेवढंच दर्जेदार शिक्षण हे सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये मिळू शकतं. म्हणजे ही शाळा किंवा असं शिक्षण हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कारण काय आहे की अशी संधी, बघा, आयुष्यामध्ये एकदा संधी गेली ना आपण काही करू शकत नाही. एकदा आपण एखाद्या विषयामध्ये नाखुश करूया, तेवढ्या भरून काढायसाठी किती वेळ जातो. तसं म्हणजे ते उदाहरण मला का द्यायचं आहे, कारण या विद्यार्थ्यांना जर ती संधी नाही, त्या त्या लेवलचे स्टँडर्ड लेवलचं शिक्षण नाही मिळालं, त्यांच्याकडे आपण जर कमजोर नजरेने पाहत राहिलो किंवा आपुलकीच्या नजरेने पाहत राहिलो, आपुलकीचं शिक्षण देत राहिले असे ऐकून, तर त्यांना ती त्या त्या लेवलचं संधी मिळणार नाही, त्या लेवलला ती जाऊ शकणार नाही. म्हणून त्या विद्यार्थ्यांना त्या प्रकारची संधी देण्यासाठी अशा शाळांची निर्मिती, म्हणजे या शाळेतून काय होणार आहे, सामायिक शाळांमुळे पार्श्वभूमी काही असो त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण देण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. यानंतर बघा, शिक्षण मिळालं म्हणजे संपलं नाही. आपण फक्त शिक्षण घेतलं तर शिक्षणाचा किडा होऊन जातो. नुसतं वाचन केलं तर काही अर्थ नाही आयुष्यामध्ये. आपण वाचन करून काय करू शकतो माहितीये, चांगले मार्क मिळवू शकतो, पण चांगला नागरिक घडू शकतो.
समाजामध्ये कसं वावरायचं, आपला विकास कसा करायचा, यामध्ये आपल्याला काही कळणार नाही. त्यासाठी बघा सामाजिक सहिष्णुता. या शाळेमध्ये बघा शिकत असताना आपण पहिल्यापासून तेच सांगत आलोय की भिन्न प्रकारचे विद्यार्थी आहेत, अगदी जाती धर्मापासून. इथे एक लोगो दाखवले की भिन्न प्रकारच्या जातीचे, मग ते त्यांचे त्यांचे लोगो वगैरे आहेत. या शाळेमध्ये विद्यार्थी काय करतात बघा, विविधतेचे विद्यार्थी, विविध गुणधर्म असलेले, विविध जाती धर्म असलेले सर्व विद्यार्थी यामध्ये आपल्याला अभ्यास करायला मिळणार आहे. मात्र असं असताना सुद्धा त्यामध्ये काय होणार आहे, प्रत्येकामध्ये एक समतेची भावना निर्माण होणार आहे, जेणेकरून समाजात कसं वावरावं. आज आपल्याला आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे किंवा आपल्या जनसामान्य लोकांचं जर स्वप्न आहे की आपला भारत काय व्हावा, महासत्ता बनावा. जर आपल्यामध्ये विषमता असेल तर महासत्ता आयुष्यामध्ये कधीही बनणार नाही, आणि ती जर संपवायची असेल तर अशा शिक्षणाची आपल्याला गरज अतोनात आहे. यानंतर सामाजिक